श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज रविवार आहे आणि आज आहे होळी, तर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्याला घरामध्ये आपल्या घरातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, विघ्न आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा आजचा एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, घरामध्ये जे काही दोष असतात, संकट असतात, त्यामुळे कुठेतरी आपल्या घराची प्रगती थांबलेली असते. घरामध्ये आपण थोडं तरी नकारात्मक बोलत असतो, यामुळे काय होतं, घरामध्ये वास्तुदोष आणि पितृदोष तयार होत असतात आणि हे वास्तुदोष आणि पितृदोष तयार झाल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष तयार होतात, नकारात्मकता वाढत असते. तर हा उपाय आज आपल्याला करायचा आहे. दिव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या ऊर्जा आपल्या घरासाठी आणि आपल्या घरासाठी खूप प्रभावी अशा ठरत असतात. तर होळी हा जो दिवस असतो, ह्या दिवसाची वाट आपण वर्षभर बघत असतो आणि जे तंत्रमंत्र करणारे लोक असतात ना, तर ह्या दिवसाची वाट ते वर्षभर बघत असतात. कारण असं म्हणतात या दिवशी केलेले तंत्रमंत्र हे कधीच फेल जात नाही, खूप प्रभावी असे ठरत असतात. पण हाच दिवस आपण आपल्या घरासाठी यूज करू शकतो, आपल्या घराच्या प्रगतीसाठी यूज करू शकतो. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली साधी तरीही चालेल किंवा जो कोणता तुमच्याकडे दिवा असेल तो घेतला तरी चालेल, किंवा मग तुम्ही एक गव्हाच्या पिठाचा दिवासुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता गव्हाच्या पिठाचा दिवा तयार केला की त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 2 वाती टाकायच्या आहेत. 2 वातींची करून एक वात तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडेसा एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला आपला जो घरातील ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवल्यानंतर या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केला की तुम्हाला माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे आणि त्या तिथे बसूनच तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि तिथे बसूनच तुम्हाला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. श्री सुक्तम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. लक्ष्मी प्राप्तीतील अडथळे दूर करण्यासाठी श्री सुक्तम ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. दिवा चालू आहे तोपर्यंत तो चालू राहून द्यायचा. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो विझल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि दिवा परत तुम्ही तुमच्या घरामध्ये यूज करू शकता स्वच्छ करून. तर नक्की हा जो दिवा आहे तर तो यूज करून आपल्या घरामध्ये लावून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता गव्हाच्या पिठाचा जर दिवा तयार केलेला असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तो जो दिवा आहे तर तो तुम्हाला गाईला खायला घालायचं आहे आणि त्यातलं साहित्य निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. जर गव्हाच्या पिठाचा तयार केलेला असेल तर नक्की हा जो उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.